स्मार्टफोन आणि लॅपटॉप कंपन्यांचा भारताकडे ओघ, व्यापार युद्धाचा महत्त्वपूर्ण परिणाम. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. जागतिक स्तरावर सध्या भू-राजकीय आणि आर्थिक समीकरणं वेगानं बदलत आहेत. अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार युद्धानं अनेक उद्योगांना आपली उत्पादन केंद्र आणि पुरवठा साखळी नव्यानं विचारात घेण्यास भाग पाडला आहे. या बदलांच्या केंद्रस्थानी आता भारत एक मोठी आणि आकर्षक बाजारपेठ म्हणून उदयास येत आहे. काउंटर पॉइंट रिसर्च या संस्थेनं नुकत्याच केलेल्या अभ्यासानुसार स्मार्टफोन आणि लॅपटॉप कंपन्यांचा ओघ आता भारताकडे वाढत आहे आणि या बदलांमध्ये व्यापार युद्धाचा महत्त्वपूर्ण असा वाटा आहे. गेल्या काही वर्षांपासून भारत एक मोठी ग्राहक बाजारपेठ म्हणून जगाच्या नकाशावर ओळखलं जात आहे. तरुणांची मोठी लोकसंख्या, वाढती क्रयशक्ती आणि डिजिटल साक्षरतेतील वाढ यामुळं स्मार्टफोन आणि लॅपटॉपसारख्या उपकरणांची मागणी इथं सतत वाढतीच आहे. या पार्श्वभूमीवर अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी या विशाल बाजारपेठेत प्रवेश करण्यासाठी उत्सुकता दर्शवली आहे. मात्र आता या कंपन्या केवळ इथं उत्पादने विकण्यासाठीच नव्हे, तर उत्पादनाचं केंद्र म्हणूनही भारताकडे पाहत आहेत. या बदलामागील प्रमुख कारण म्हणजे अमेरिका आणि चीन यांच्यातील वाढता तणाव आणि व्यापार युद्ध. अमेरिकेनं चीनमधून आयात होणाऱ्या अनेक वस्तूंवर मोठ्या प्रमाणात शुल्क वाढवलंय. याचा थेट परिणाम इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या किमतीवर होतोय. त्यामुळं ज्या कंपन्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात चीनमध्ये होतं, त्यांना आता इतरत्र उत्पादन सुरू करणं आर्थिकदृष्ट्या अधिक फायद्याचं वाटतंय. भारत सरकारची मेक इन इंडिया यासारखी धोरणं या कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी आणखीन प्रोत्साहित करत आहेत. सरकारकडून मिळणारं प्रोत्साहन, सुलभ व्यवसाय प्रक्रिया आणि कुशल मनुष्यबळ यामुळे भारत या कंपन्यांसाठी एक आकर्षक ठिकाण बनलं आहे. काउंटर पॉइंट रिसर्चच्या अंदाजानुसार या बदलांचा थेट परिणाम भारताच्या स्मार्टफोन आणि लॅपटॉप उत्पादन क्षेत्रावर दिसून येईल. सध्या लॅपटॉप उत्पादनात भारताचा जागतिक वाटा केवळ चार टक्के आहे. मात्र जर आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी आपलं उत्पादन चीनमधून भारतात हलवण्यास सुरुवात केली, तर हा आकडा दोन हजार सव्वीस पर्यंत जवळपास दुप्पट होऊन तो सात टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. याचा अर्थ भारतात लॅपटॉपचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढेल आणि देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासोबतच निर्यातीची क्षमताही वाढेल.
स्मार्टफोनच्या बाबतीतही भारताची स्थिती अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीसमध्ये जागतिक स्मार्टफोन उत्पादनात भारताचा वाटा अठरा टक्क्यांपर्यंत होता. काउंटर पॉइंटचा अंदाज आहे की दोन हजार सव्वीस पर्यंत हा आकडा पंचवीस ते अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत वाढू शकतो. याचं मुख्य कारण म्हणजे ॲपल आणि सॅमसंग यांसारख्या मोठ्या कंपन्यांकडून भारतातून होणारी निर्यात वाढण्याची शक्यता आहे. ॲपलनं तर भारतात आयफोनचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर सुरू केलं आहे आणि त्यांची जागतिक उत्पादन मूल्यांच्या निर्यातीत सध्या वीस टक्के एवढी हिस्सेदारी आहे. ही हिस्सेदारी दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत पंचवीस टक्के आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. याचा अर्थ जागतिक स्तरावर निर्यात होणाऱ्या प्रत्येक तीन आयफोनपैकी एक भारतात तयार झालेला असू शकतो. लॅपटॉप आणि पर्सनल कॉम्प्युटरच्या व्यवसायातही भारतासाठी मोठी संधी आहे. सध्या अमेरिका दरवर्षी एकवीस अब्ज डॉलर्सची लॅपटॉप आणि पी सीची आयात करतो, ज्यापैकी एकोणऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त चीनमधून येते. जर आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी भारतात उत्पादन सुरू केलं तर अमेरिकेसाठी चीनवरील अवलंबित्व कमी होऊ शकतं आणि भारत एक महत्त्वाचा पुरवठादार म्हणून उदयास येऊ शकतो. या बदलांची चाहूल आता कंपन्यांच्या हालचालींवरूनही दिसून येत आहे. तैवानची मोठी लॅपटॉप उत्पादक कंपनी ॲसरनं नुकताच भारतीय स्मार्टफोन बाजारात प्रवेश केला आहे. त्यांनी ॲसर सुपर झेड एक्स नावाचं फाय जी स्मार्टफोन ॲमेझॉनवर लॉन्च केला आहे. या व्यतिरिक्त ॲसूस आणि ॲसर यासारख्या कंपन्यांनी त्यांचे बहुतांश उत्पादन चीनमधून भारतात हलवण्याची योजना आखली आहे. दोन हजार चोवीसमध्ये या कंपन्यांचं अठ्ठ्याण्णव टक्के आणि चौऱ्याण्णव टक्के उत्पादन चीनमध्ये झालं, तर उर्वरित उत्पादन भारतात झालं. याचा अर्थ भविष्यात या कंपन्या भारतात अधिक गुंतवणूक करून आपलं उत्पादन वाढवण्यावर भर देतील. एकंदरीत स्मार्टफोन आणि लॅपटॉप कंपन्यांसाठी भारत एक महत्त्वाचं उत्पादन केंद्र बनण्याच्या मार्गावर आहे. व्यापार युद्धामुळे निर्माण झालेल्या जागतिक परिस्थितीत भारताला याचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. मेक इन इंडिया सारख्या सरकारी धोरणांमुळे कंपन्यांना भारतात व्यवसाय करणं अधिक सोपं आणि आकर्षक वाटतंय. काउंटर पॉइंट रिसर्चचा हा अंदाज भारतीय अर्थव्यवस्था आणि इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन क्षेत्रासाठी निश्चितच एक सकारात्मक आणि उत्साहवर्धक बातमी आहे. त्यामुळे देशात रोजगार वाढण्यास मदत होईल आणि भारत जागतिक स्तरावर एक महत्त्वाचा इलेक्ट्रॉनिक्स उत्पादक देश म्हणून ओळखला जाईल. पाहत रहा lokvrutta.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.